नमस्कार, मी डॉक्टर अभिजीत किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. Doctor Abhi's clinic ह्या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तंबाखूचं व्यसन कसं सोडवावं याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. सध्या आपण बऱ्याच ठिकाणी बरेच लोक बघतोय की त्यांना तंबाखूचं व्यसन भयानक लागलेलं आहे, त्यांचं ते सुटायला तयार नाही आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपण हेच तंबाखूचं व्यसन आपण कसं सोडवावं याविषयी चर्चा करणार आहोत. डब्ल्यू एच ओ चा आकडा आलाय, त्या आकड्यानुसार ऐंशी लाख आपले जे काही लोक आहेत ते ह्या तंबाखूच्या व्यसनाने दरवर्षी मरत असतात. हा आकडा भयानक आहे, हा आकडा चिंताजनक आहे. तर तंबाखू कशी सोडवावी, तंबाखूचं व्यसन कसं सोडवावं याची सविस्तर माहिती आता आपण बघूया. तर तंबाखू सोडणं का गरजेचं आहे, तंबाखूमुळे काय धोके निर्माण होणार आहे? आपण सगळ्यात मोठा धोका आहे माउथ कॅन्सरचा, तोंडाच्या कॅन्सरचा सगळ्यात मोठा धोका हा आपण ज्यावेळेस तंबाखू खात असतो त्यावेळेस ते प्रमुख कारण मानलं जातं. आपण गुटखा, त्याचबरोबर त्यासोबत चुना, पान मसाला हे खात असतो, त्याच्यामुळे आपल्या गालाची जी स्किन आहे ती सुजणार आहे, गाल सुजणार आहे, वारंवार तोंड येत असतं आपल्याला, त्याच्यामध्ये आपले दात खराब होणार आहे, हिरड्या खराब होणार आहे, हिरड्या सुजतील, दुखतील आणि आपले दात पिवळे पडतात, ते तर वेगळंच आहे. आणि सामाजिक सुद्धा लोक आपल्याला व्यवस्थित नजरेने बघत नाही, आपलं किळस करत असतात. बरेच लोक काय करतात, तंबाखू खातात आणि इतरत्र कुठेही ते थुंकतात, पिचकारी मारतात, ते सुद्धा खूप चुकीचं आहे आणि आपण समाजाच्या नजरेमध्ये डाऊन होत असतो. त्यामुळे आपण वेळीच हे तंबाखूचं व्यसन सोडलं पाहिजे. तंबाखू सोबतच आपण दारूचं सेवन करत असाल, सिगारेटचं सेवन करत असाल तर हे खूप मोठी धोकेदायक गोष्ट आहे, एक धोक्याची घंटा आहे आपल्याला, कारण याच्यामुळे आपल्याला लवकर आपण व्याधीग्रस्त होऊ शकतो, आपल्याला लवकर कॅन्सर होऊ शकतो आणि आपण आपल्या जीवानिशी सुद्धा जाऊ शकतो. तंबाखूचे हे खूप धोके आहेत, यामुळे आपल्याला तंबाखू सोडायची आहे. तर तंबाखू आपण सोडत असताना काय केलं पाहिजे, त्याचे उपचार काय आहेत? तर सगळ्यात पहिलं जे आहे की आपला विचार ओळखा आणि त्या विचारावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी आपण मेडिटेशन करा किंवा मग ज्यावेळेस आपल्याला विचार येईल त्यावेळेस ते विचार तो काढून टाकण्याचा प्रयत्न करा.
हे तंबाखूचं व्यसन लगेच सोडणं तर शक्य नाही, पण कमी कमी करून आपण ते सोडवू शकतो. एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. पक्षाचा थवा हवेमध्ये उडत आहे आणि हवेमध्ये उडणाऱ्या पक्षाच्या थव्याला आपण थांबवू शकत नाही, त्यांना बोलावू शकत नाही. पण ह्याच थव्यामधील एक पक्षी येतोय, आपल्या डोक्यावर घर करायला लागलाय, तर ते डोक्यावर घर न करू देणं म्हणजेच व्यसनाने आपल्या मनावर, आपल्या शरीरावर ताबा न घेऊ देणं आपल्या हातामध्ये आहे. त्यामुळे त्या पक्षाला आपल्या डोक्यावरती घर बनवू देऊ नका, त्या व्यसनाला आपल्या मनावर, आपल्या शरीरावर ताबा मिळवू देऊ नका. तर आणि तरच तुम्ही तंबाखूच्या व्यसनापासून सुटणार आहात. निकोटीन गम म्हणजे चिंगम असतं, निकोटेक्स जो घटक आहे तो घटक जर आपण घेत राहिला निकोटीन चिंगम, तर त्याने सुद्धा आपली जी तंबाखूची क्रेविंग असेल किंवा सिगारेटची क्रेविंग असेल ती कमी होणार आहे. त्याच्यामुळे आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने दिवसातून दोन ते तीन वेळा ज्यावेळेस आपल्याला तलप येईल तंबाखूची त्यावेळेस ते निकोटीन चिंगम चघळा. त्याचेही सुद्धा काही साईड इफेक्ट्स आहे, पण आपण म्हणतच असतो की दगडापेक्षा वीट मऊ. त्याचे जरी साईड इफेक्ट असले पण थोड्या प्रमाणामध्ये आपण आपल्याला जर व्यसन सुटणार असेल तर आपण त्या निकोटीन थेरपीचा वापर करू शकता, निकोटीनचं चिंगम्स खाऊ शकता. त्यानंतर विलायची आहे, तर विलायची, वेलदोडा याचं सेवन आपण केलं पाहिजे. त्यानंतर सोफ आणि ओवा याची पावडर बनवून ती जर आपण ज्यावेळेस आपल्याला क्रेविंग होईल तंबाखू खाण्याची तर ती आपण घेतली पाहिजे. त्यानंतर अश्वगंधा टॅबलेट्स आहेत, अश्वगंधा टॅबलेट्स आपण सकाळ संध्याकाळ सेवन करा. रात्री जिरा भिजवत ठेवायचा एक ग्लास पाण्यामध्ये आणि ते सकाळी ते जिरा पाणी प्या, त्याने सुद्धा आपल्या तंबाखूची क्रेविंग कमी होणार आहे. शुगर फ्री मिंट चिंगम असतं तर ते तुम्ही खाल्लं पाहिजे. बऱ्याच लोकांची तक्रार असते, ड्रायव्हर लोक असतील किंवा रात्र पाळीचे काम करणारे लोक असतील, त्यांना तंबाखू खाण्याची सवय झालेली असते, तंबाखूने त्यांच्या मनावर घर केलेलं असतं. काही जण तर असे असतात की त्यांना तंबाखू खाल्ल्याशिवाय संडास देखील येत नाही असं ते म्हणत असतात. तर अशा वेळेस आपण आपल्या व्यसनावर जर ताबा मिळवायचा असेल तर ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास त्या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपण आणखी माझं युट्यूब चॅनल डॉक्टर अभिज क्लिनिकला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.